नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक जून दोन हजार पंचवीस रोजी जो कंबाईनचा पूर्व परीक्षेचा पेपर झाला त्या पेपरमध्ये हा विचारलेला प्रश्न आहे. आपण त्याला अक्षरकूट प्रश्न म्हणतो. पुन्हा तो ट्वेंटी सिक्स इंग्लिश लेटरवर आधारलेला आहे. माझा नेहमी आग्रह विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी, मग तुम्ही युपीएससी साठी तयारी करत असाल किंवा बँकिंगसाठी किंवा पोलीस भरती, सरळ सेवा, कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल तर सव्वीस इंग्रजी अक्षरांवर नक्की तुम्हाला प्रश्न विचारलेले दिसतात. या पेपरमध्ये देखील तीन प्रश्न, सलग तीन प्रश्न या ठिकाणी विचारले गेले होते. तर या पेपरमध्ये बघा, जरी इन्स्ट्रक्शन आपल्याला दिली ए चा क्रमांक चार, बी चा सहा, सी चा आठ, तरी तुम्ही तो इग्नोर केला, त्याला दुर्लक्ष केलं, तरी या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा, ही पेअर मी जर घेतो, हे सर्व अक्षर घेतो, यांचे टोटल बघा किती होईल. याचा नंबर आहे एम चा नंबर आहे तेरा, एच चा नंबर आहे आठ, एल चा नंबर आहे बारा आणि ए चा नंबर आहे एक. या सर्वांची जर बेरीज केली बघा, बारा आणि एक तेरा, तेरा आणि तेरा सव्वीस, सव्वीस आणि आठ चौतीस होता. आता या ठिकाणी पण मला हे अवेलेबल आहेत, यांची टोटल करू. पी चा नंबर सोळा होतो, ई चा क्रमांक पाच आहे, आय चा क्रमांक नऊ आहे आणि डी चा क्रमांक चार आहे. बघा सोळा आणि चार वीस आणि पाच पंचवीस, पंचवीस आणि नऊ पुन्हा चौतीस, म्हणजे आपल्या सर्वच या कॉलम मधली टोटल किती व्हायला पाहिजे, पंचवीस व्हायला पाहिजे. आता इथं हा बी आहे, हा एन आहे, तर बी म्हणजे दोन, एन म्हणजे चौदा, तर हे टोटल किती झाली सोळा. आता यांना चौतीस बनवण्यासाठी मला इथं अठरा टोटल पाहिजे. आता अठरा टोटल बघा, इथं याची याचा नंबर एफ आहे सहा आहे, याचा सात, यांची टोटल सोळा होत नाहीये. याचा नंबर दहा आहे, याचा सात आहे, सोळा होत नाहीये. के चा अठरा होत नाहीये, अठरा टोटल मला पाहिजे. के चा नंबर अकरा आहे, याचा सात आहे, टोटल अठरा होते. याचा सात आहे, याचा अकरा होते. तर या दोघं पर्यायांपैकी कुठला तरी एक पर्याय आला पाहिजे. पर्याय क्रमांक एक आणि तीन माझा येत नाही. आणि इथं पण बघा, जे पण तुमचा दहा वर आहे, हा सहा वर आहे, हा दहा सहा, इथली पण टोटल बदलत नाही. पण अजून त्यामध्ये ही तिरपी टोटल देखील तुमची चौतीस यायला पाहिजे. मग तिरपी टोटल जर तुमची चौतीस यायला पाहिजे तर या ठिकाणी कोणता पर्याय तुम्हाला काम करेल बघा, तिरकस घेऊ आपण. हा एम तेरा आणि हा डी चार, तेरा आणि चार सतरा झाले, तर माझी आता ही टोटल ही अशी तिरकस टोटल सतरा व्हायला पाहिजे. ती टोटल इथं दहा आणि अकरा किती होते, एकवीस होते. पण इथली इथली जर तुम्ही बघितली बघा, दहा आणि सात किती होते सतरा, म्हणजे तुमचा बरोबर पर्याय हा पर्याय क्रमांक तीन असायला पाहिजे. I hope तुम्हाला समजलं मी काय सांगतोय. फक्त जर तुम्हाला क्रमांक पाठ असतील तर लवकरात लवकर हा प्रश्न तुम्ही करू शकता आणि प्रचंड आत्मविश्वास तुम्हाला परीक्षेच्या वेळेस अशा प्रकारे प्रश्न सॉल्व्ह केल्यानंतर मिळू शकतो. हा पूर्ण व्हिडिओ या वीसच्या वीस प्रश्नांवर एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तो बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you very much.